भोकर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीजया अशोकराव चव्हाण या 49,671 मताधिक्यानं विजयी झाल्याची घोषणा होताच बारडमध्ये कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून जल्लोष केला. बारड येथील बाळासाहेब देशमुख बारडकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपा कार्यकर्त्यांनी नांदेड भोकर महामार्गावर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. यानिमित्त काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. 2014 भोकर विधानसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार अमिता चव्हाण यांनी 48,000 मताधिक्य घेतलं होतं. आता त्यांच्या पावलावर पाऊल टाकत 2024 विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची मुलगी श्रीजया चव्हाण यांनी 49,671 मतं घेऊन मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला. यामुळं बारड इथं मोठ्या उत्साहात रॅली काढून आनंद व्यक्त आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
भोकर विधानसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट श्रीजया अशोकराव चव्हाण यांचा विजय निश्चित झाला असून 18 विसाव्या फेरीमध्ये सर्वात जास्त मताधिक्याने आघाडीवर आहेत. ते विजय होणार 100% याच्यात काय नाही. त्याच्यामध्ये बारड जिल्हा परिषद सर्कलमधील सर्व प्रमुख कार्यकर्ते आज बारडमध्ये स्वातंत्र्य सैनिकाच्या स्मारकासमोर जल्लोष साजरा करत असून MAHARASHTRA मध्ये महाविकास आघाडीचा धुवा उडालेला आहे आणि भाजप महायुतीचा भरघोस मतांनी या MAHARASHTRA तील तमाम मायबाप जनतेने भरघोस मताने
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, बाळासाहेब देशमुख आगे बढ़ो.
नांदेड जिल्ह्यामध्ये आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं जे आपले सर्व उमेदवार मताधिक्यानं आघाडीवर आहेत आणि आता येणाऱ्या एका एका तासाभरामध्ये चित्र पूर्ण स्पष्ट होईल. पूर्णांना विजयाची प्रमाणपत्र शासनाच्या वतीने देण्यात येतील. त्याबद्दल मी सर्व विजयी उमेदवाराचे बारड जिल्हा परिषदच्या वतीनं, कार्यकर्त्याच्या वतीनं सर्व त्यांचं अभिनंदन करतो व राजकीय भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.